काल भुसावळ बाजारपेठचा SHO Rahul वाघ आणि त्यांच्या टीमला एक गोपनीय माहिती भेटलं होतं. म्हणजे बुरहानपूरवरून 3 इसम, फैजपूरवरून 2 आणि भुसावळचं 2 असं 7 लोक मिळून एका हॉटेलमध्ये एका दरोडा करण्याची तयारीत आहे आणि त्याच्यासाठी सर्व साहित्य म्हणजे वेपन्स आणि फायरआर्म ही सर्व गोष्टी त्याच्यासोबत आहे. अशा गोपनीय माहिती भेटल्यानंतर आपला लोक एका हॉटेलला ही लोक 2 टेबलवर बसले होते, ही 7 लोक, आणि आपल्या लोकांनी जाऊन अचानकपणे ते पंचांसमक्ष त्यांचं सर्च केल्यानंतर त्यांच्याकडं 2 पिस्टल, गावठी पिस्टल, 4 राऊंड आणि त्याच्यासोबत एक फायटर आणि त्याच्यासोबत 4 चाकू आणि 4 तलवार असे सर्व गोष्टी त्यांच्या हातातून त्यांच्याकडनं जप्ती करण्यात आलेलं आहे. आणि नेमका काय उद्देशाने कुठे दरोडा करणार होते ही सर्व गोष्टी आमचा तपास चालू आहे. ह्याच्यापैकी म्हणजे आतापर्यंत आमचं तपासामध्ये हे निष्पन्न झालं की त्याच्या भुसावळचा राहणारे शेख इम्रान उर्फ मॉडल ह्याच्या विरोधात जुने रॉबरी आणि आर्म्स ॲक्टचा केस आहे आणि दुसरा एक अरबाज शेख म्हणून आहे, त्यांच्या विरोधात 2 अटेम्प्ट टू मर्डरचा केस आहे आणि शेख मुजुबिल शेख आणि या आरोपी आहे यांच्या विरोधात आर्म्स ॲक्टचा एक गुन्हा आहे आणि जुन्या एक अटेम्प्ट टू मर्डरचा देखील एक गुन्हा आहे आणि शेख शोएब शेख याच्या विरोधात एक अटेम्प्ट टू मर्डर आहे. उरलेल्या 3 लोकांच्या विरोधात जे बुरहानपूर राहणार आहे, ही 3 लोकांच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल आहेत का या गोष्टी आम्ही बुरहानपूर पोलीसकडनं माहिती घेणं चालू आहे.